मला अतिशय आनंद आहे की जिल्हा निर्देशांकाच्या या नवीन पर्वामध्ये आपल्यासोबत या ठिकाणी मी उपस्थित आहे. लोकसत्ताने अतिशय चांगला उपक्रम सुरू केला. विविध निकषांवर, सांख्यिकीच्या आधारावर जिल्ह्यांचं रँकिंग करायचं आणि ज्या जिल्ह्यांनी चांगलं काम केलेलं आहे तिथले जे काही त्या त्या क्षेत्रात काम करणारे चांगले अधिकारी आहेत त्यांचा सत्कार करून त्यांना रिकग्नाइज करायचं, ही अतिशय उत्तम अशा प्रकारची सुरुवात ही लोकसत्ताच्या माध्यमातून झाली. This year we have broken all the records. In fact, we have broken our own record. Our record was of 1,31,000 crores of investment in 16-17, and now in just 9 months we have bagged 1,39,000 crores of investment. So we will be making a new record, and 50% of the country's FDI is coming to the state of Maharashtra. मी कपिलजींना सांगितलं होतं की मी काही करीन पण या ठिकाणी येईन, आणि सगळ्यांना माहिती आहे की मी जेव्हा म्हणतो मी पुन्हा येईल तेव्हा मी येतच असतो. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं मी येईन म्हणजे येईन. मला असं वाटतं की या ठाणे जिल्ह्यातला सगळ्यात मोठा सोहळा हा कपिलजींच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने होतोय. कपिलजींचा हा स्वभाव आहे की कुठली गोष्ट ते लहान होऊ देत नाहीत, भव्यता हा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळे कुठली गोष्ट करायची तर ती भव्य देऊनच करायची.
अरे वा.